शुभप्रसंगी आज Jan Shikshan Sansthan Raigad चे सन्माननीय अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी सर या ठिकाणी उपस्थित आहेत. डॉक्टर नितीन बाळकृष्ण गांधी प्रकाशनाचं हे पाचवं पुस्तक असून त्या पाचही पुस्तकांचा लेखक मी असल्यामुळे मला जास्त आनंद होतो. पण त्यापेक्षाही मला या गोष्टीचा अभिमान वाटतो की ज्या पद्धतीने ही पूर्ण इमारत उभे करण्यामध्ये डॉक्टर नितीन गांधी सरांचा मोलाचा हातभार आहे, वाटा आहे. त्याच पद्धतीने मला घडवण्यामध्ये, मला मोठं करण्यामध्ये पण गांधी सरांचा खूप मोठा वाटा आहे. आणि एक लेखक म्हणून मला घडवण्यात, म्हणजे त्यांनी माझे 2 काव्यसंग्रह आणि 3 पुस्तकं अशी 5 पुस्तकं स्वखर्चाने प्रकाशित केली. मोर दॅन 1000 कॉपीज प्रत्येक प्रकाशनाच्या त्यांनी प्रकाशित केल्या. आणि त्यांच्या प्रकाशनाचं वैशिष्ट्य असं की त्यांच्या प्रकाशनातलं कोणतंही पुस्तक विकलं जात नाही आणि जर कोणी स्वइच्छेने त्याचे काही पैसे दिले किंवा डोनेशन दिलं तर ते सामाजिक संस्थेला आम्ही देतो. हे त्यांच्या प्रकाशनाचं मोठं वैशिष्ट्य. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करूया. आणि मी